मित्रांचं माझ्या सल्ला आलेत की भाऊ तुझ्या ब्लॉगमध्ये काय नवीन दिसणार आहे, असं सल्ला आलेत भाऊ आपल्याला. आम्ही काय केलंय, आधी आल्या आल्या अशी अंडी उकडं ठेवलेत, जेणेकरून आम्ही आल्यावरती जेवणासोबत अंडे आम्ही खाईन. तर नव्याचं नऊ दिवस म्हणते तसं पहिलं चार दिवस मी केलं असं मला वाटायला लागलं पहिल्यासारखं. अशा प्रतिक्रिया आल्यात मला, छान छान पण आल्यात आणि थोड्या सुधारण्याच्या पण आल्यात. सो सुधारण्याच्या जास्त येऊ देत, कारण मला लवकर छान बनायचं आहे.
अरे काय केलंय त्याने?
कसं दिसतंय? छान नाही वाटत?
चोमू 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 दिसतो चोमू.
दिसतंय छान, तरी काय विषय नाही.
नाही दिसत. आरशात बघितलं का तू स्वतःला? आरशात बघितलं.
या आशू कसा दिसतोय मी?
लय भारी केलंस यार.
ते बारीक केलं, छान नाही वाटत?
होय. जरा वेगळं वाटतंय.
हां, स्टार्टिंगला बघतो ना.
मग दहा जास्त केलं ना ते चपाती वगैरे.
एक मिनिट गाईज, हे बघू शकता तुम्ही केस मी बारीक केलेत.
डोसा वगैरे.
दीड पेला वाटतंय.
ओ my God. पण काय पण असू दे, मी जरा गोरा वाटायला मला.
गोरा नाही.
गोरा आहे मी?
कोण म्हणलं काय तो?
ओ my God. हाय एक जण, हाय एक जण तो मला काळा म्हणतोय, त्याला सांगा मी गोरा आहे. काही विषय नाही, जास्त बारीक इतकी पण बारीक नाही, नाही का? तुम्हाला काय गाईज वाटतंय? गाईज तुम्हाला काय वाटतंय आरशात? थांबा एक मिनिट, तुम्हाला काय वाटतंय आरशात बघितल्यावरती? जरा सेट केल्यावरती छान दिसेल नाही का? ती दुकानात छान दिसत होतं, दुकानात छान दिसत होतं,
हॅलो.
आता छान करत नाही.
दुकानात लय छान दिसत होतं, पण आता काही छान दिसेना, राग राग यायला लागलाय राव.
अरे ब्लॉग बनवायला चाललाय. ब्लॉग बनवायला चाललाय.
कोणाच ठाऊक काय, एवढा काही विषय नाही. आता आता लाईट समोर आहे त्याच्यामुळे मी गोरा दिसतोय, मी मान्य करतो, पण मी गोरा आहे तरी सुद्धा.
ते आता कशाला युट्यूबला काय आहे?
म्हणजे तुला पण कॉन्फिडन्स नाही की तो गोरा आहे.
नाही नाही फुल कॉन्फिडन्स सांगतोय, पण तरी सुद्धा कसं लाईट समोर असल्यामुळे कॅमेरा जास्त गोरा दिसतो नाही का?
काय नाही.
पण मी मुळातच गोरा आहे, मुळातच ऐक
गोराच आहे.
इंडिया बोलतोय.
ना, मी मुळातच गोरा आहे.
मुळातनच.
हा, म्हणजे लहानपणापासून गोरा आहे मी, त्याच्यामुळे मी गोरा आहे, थोडंच नाही.
खोडत नाही का नाही?
काय झोपतो ते कधी कधी.
अच्छा, खोड क- वरती असतं ना, मुळात जमिनीत असतं.
सो गाईज सो गाईज आता आम्ही केस कापून आलोय, आम्हाला जायचं आता कंपनीमध्ये.
कंपनी.
आता मी केस कापून आलोय आणि आम्हाला जायचं आहे जिममध्ये. जिममध्ये जाऊन आम्ही वर्कआउट करणार आहे. आता केस आम्ही याला बजी कट कुठला,
पोरींचे पोरींचे रिव्ह्यू कसे येतात ते बघणार आहे.
जिममध्ये पुरी नसतात,
असते, कोण बोललं नसतात.
जिममध्ये पुरी नसतात, आमच्या जिममध्ये नाही आहेत पुरी.
काय नाही यार पाहिजे.
ऐक की याला कुठला कट म्हणतात?
उद्या करायचं.
भजी, बज बज B U Z B U Z ना, B U double Z वाला मी कट मारलाय, त्याच्यामुळे काय विषय नाही, टॉपचं दिसतोय असं
बस, yes. U double.
क्या?
वाटतंय मला. तुम्हाला पण गाईज कसं वाटतंय मला सांगा, गाईज अँड बॉईज.
देशी आणाय.
ओके, हां नुसतं गाईज नाही, ओके चलो. तो गाईज अँड बॉईज तुम्हाला कसं वाटतंय मला सांगा.
हा, असला तर असला तर आण, नसला तर राहून दे, बघतो मी.
आता केस सगळे रूममध्ये करायच्या आधी मी आवरून घेतो, मस्तपैकी वॉश करतो, जाऊन जिमला जाऊन येतो. तोपर्यंत आपलं जेवण बनते, म्हणजे जेवण भाऊ आपलं बनवते आणि मागं आल्यावर आम्ही भांडी घासतो. आज तुम्हाला भांडी घासताना व्हिडिओ दाखवतो नाही का? प्रत्येकाची प्रत्येकच वाचतात, पण जरा टोपात का नाही ती पातेले आहेत का नाही छोटी छोटी, त्यात जरा आमचं एकामेकाच्या तोंड जातं, कोण घासणार, तो घासणार का मी घासणार.
मग ज्याची इच्छा आहे ते घासायला घेते, नाही राहिलं ती मग एकामेकाला सांगत घासून काहीतरी विषय करायचा.
काय? अरे बिबट्या हाय आपल्या इकडे, आपल्या इकडे हाय.
काही विषय नाही. येतो आम्ही जिममधनं, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या मित्रांनो. मित्रांनो आपण जिममधनं आलोय आता आणि जिममधनं आल्या आल्या भाऊ आपला आवरायला गेलाय आणि मी पण आवरणार आहे. तर आम्ही काय केलंय, आधी आल्या आल्या अशी अंडी उकडं ठेवलेत जेणेकरून आम्ही आल्यावरती जेवणासोबत अंडी आम्ही खाईन. तर आता ह्याच्या पाणी अंगावर घेतोय, त्याचा आवाज जास्त यायला लागलाय. सो मी बाहेर उभा राहतो थोडा वेळ आणि बाहेरून तुमच्यासोबत बोलतो. तर मित्रांनो आता आम्ही जिमवरून आलोय आणि नवीन नवीन गोष्टी थोड्याशा ट्राय करणार आहे मी, कारण रोज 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 तेच आहे आणि मी जास्त लक्ष देणं झालो डेली ब्लॉगवरती. कारण मी कसं स्टार्टिंगचं ब्लॉग कसं केलं सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत, तसं मी आता हे करणं झालं. मी जी कंपनीतनं आल्यावर करतोय नाही का, जिममध्ये जाताना जिमवरून आल्यावरती असं काय इंटरेस्टिंग काय नाही आहे असं मला वाटायला लागलं. तो काय विषय नाही, थोड्या इंटरेस्टिंग गोष्टी आणणार आहे, थोडं एडिटिंग पण त्या एडिटिंगवरती पण लक्ष देणार आहे. आणि मित्रांचं माझ्या सल्ला आलेत की भाऊ तुझ्या ब्लॉगमध्ये काय नवीन दिसणार आहे असं सल्ला आलेत भाऊ आपल्याला. तर थोडंसं त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे नाही का. आपल्याकडं आपल्याला आपलं व्हिडिओ बघून आपल्याला सांगतात की तू असं कर, तू तसं कर, त्याच्यामुळे त्या गोष्टी आपण पॉझिटिव्हली घेतल्या पाहिजेत, म्हणजे आपण त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करू शकतोय का नाही. नाहीतर उगाच हाय तेच नुसतं करत राहायचं आणि लोकं सांगतात की तुझं छान नाही, तरीसुद्धा आपण आपल्याला जे वाटतंय तेच करायचं, त्याला काही अर्थ नाही नाही का. आपण लोकांना दाखवायसाठी करतोय तर लोकांच्या प्रतिक्रिया आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. तर अशा प्रतिक्रिया आल्यात मला, छान छान पण आल्यात आणि थोड्या सुधारण्याच्या पण आल्यात. सो सुधारण्याच्या जास्त येऊ देत, कारण मला लवकर छान बनायचं आहे, त्याच्यामुळं सुधारण्याच्या तुम्ही करू शकताय, मला सजेस्ट करू शकताय, कमेंटद्वारे करू शकताय, डायरेक्ट फेस टू फेस. आता काय जास्त माझे दोस्तच असतात कॉन्टॅक्टमध्ये, तुम्ही सगळी यूट्यूबला बघणारी आहेत ती काय नाही आहेत, हळूहळू सगळी बघणारी आहेत ती पण कॉन्टॅक्टमध्ये येतील. फेस टू फेस राहू दे, लेकिन कमेंटद्वारे किंवा डी एमद्वारे तरी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये येतील. हळूहळू येत जाईल सगळं, काय विषय नाही. आता आम्ही जेवायचा प्लॅन केला आहे, तो जेवतो आणि जेवून झाल्यावरती रेस्ट घेतो भाई. रेस्ट सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. काल माझी साडेसहा तास झाली झोप, काय सांगू तुम्हाला, कंपनीत असलं डोकं फिरते का नाही काम करताना, असं काय सांगू तुम्हाला, अवस्था लई बेकार होते, असं पेंग येते, असं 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 पेंग येते. मग त्यामुळे झोप लवकर झोपलं पाहिजे, झोप जास्त घेतली पाहिजे. डाईट वगैरे करतोय आणि डाईट पण मी लई नॉर्मल करायला लागलोय राव. पहिलं छान करायचो, पहिलं चार दिवस लई छान करायचो, असं नव्याचं नऊ दिवस म्हणते तसं पहिलं चार दिवस मी केलं असं मला वाटायला लागलं पहिल्यासारखं. आता हात लागलाय दुखाय माझा, आज असं थोडासा इथला इथला व्यायाम केला हो, त्याच्यामुळे तसं व्हायला लागलंय, काय विषय नाही. तर आता आम्ही जेवतो, जेवून झाल्यावरती झोपतो. सो लवकर लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण सबस्क्राईब काय कोणीच केलेलं नाही, माझ्या मित्रांनी पण केलेलं नाही राव. मित्र बघत असलं तर करा लाव सबस्क्राईब, काय विषय नाही. सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा. मला कमेंटमध्ये सांगा मला कमेंटमध्ये सांगा मी कसं व्हिडिओ बनवते, काय बनवते. तर भेटू आपण अशाच एका नवीन डेली ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट मित्रांनो, स्वीट ड्रीम आणि क्रिएटिव्ह बना. मी पण आता क्रिएटिव्ह बनणार आहे. Bye bye.